राजनीती न्यूज चोवीस तास जनतेचा काही सतत आपल्या सेवेत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते व भाजप आमदार रमेश पाटील यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे पाहुयात या स्पेशल रिपोर्ट हॅलो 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 काय चालतं सदावर्ते साहेब रमेश बोलतो मी बोला ना काय चालतो काही नाही रुटीन आपलं काम हेच काही नाही म्हणलं इतकी आपली होती साहेब पुढं शांत राहण्याचं वाटले असते माहिती का आपली भूमिका आपण नॉर्मली कोर्टात मांडतो तसं नाही हो तुमचा पहिले किती रिस्पेक्ट होता सांगा बरं आता तुम्ही एक, एका समाजाच्या मागेला कोणत्या समाजाच्या समाज म्हणून कधी कोणाच्या विरोधात जातच नाही बस का जाईल मी संविधानिक भूमिका आहे माझी आता तुम्ही जरा पाटील चौथी मला एक सांगा मला कोणी टमरेल म्हणलं तर मी काय ऐकून घ्यायचं मला सांगा मला, मला एक सांगा म्हणजे काय सांगा मी त्या नागश वाढलेला आहे ठीक आहे ना जर मला टमरेल म्हणत असेल तर मी काय म्हणजे लोकशाहीमध्ये जगायलो की का हुकुमशाही पण आता मला सांगा चौथी पास माणसाच्या मागे एवढी जनता आहे कोणाच्या मागे कोण आहे आणि कोण किती पास आहे ते मला काय घेणं देणं नाही परंतु जे मला मला जे कोणी चुकीचं बोलाल त्याला जशाच तसं उत्तर दिलं जाईल दिलं काय म्हणजे काय ऐकून घ्यायचं हुकुम काय तुमच्या मागे वेडा म्हणलं तर त्याचं उत्तर तसंच दिलं जाईल असतो त्याच्या पण साहेब आपण एवढं मोठं शिक्षण झालंय पण आपल्या मागे ना त्यांनी काय म्हणलं तर चालवून नाही त्याच्याविषयी तुमच्या मागे ना मला कृती म्हणजे मी एकूण ऐंशी टक्के लोकांसाठी काम करतो मी म्हणजे एक दोन टक्के लोकांसाठी काम करत नाही मी तुम्हाला काय माहिती माझ्या मागे किती समाज आहे काय जातीवर काम करत नाही मी जातीवर काम करत नाही मी आम्ही जातीवर काम करत नाही जातीवर काम करणारी माणसं खुजे असतात आणि छोटे असतात जी देशावर काम करतात ती माणसं मोठी असतात जातीवादी माणसाने असायचं नाही आणि मला कोणाकडून मोजणी करून घ्यायची गरज नाही आम्हाला नाही आम्हाला काय वाईट माहिती का काय करा हॅलो बोला अलो? बोला तुम्ही कधी तेल सुटले नाही नाही आम्हाला काय वाटतं माहिती का जेव्हा जेल मधून कधी सोडलो हे कधी सोडलो का जेव्हा पण तुमची तुमचं भाषण असत ना तेव्हा ते आपलं ताई आहे ना मान हलवतात लोक कमी ठरतात काय म्हैस माहित काय डॉक्टर ती ती बाई काय म्हणजे का असं तसा काम नाही ती बाईक खिडणाला देशात बाई माहित काय वाटत ना कशाला कोण कोण म्हणायची ताकद आहे नागसेन मनामध्ये आणि त्या छत्रपती संभाजीनगर मध्ये कोण माहिती लाल आहेत आणि हे कोणी काही बोलू शकत नाही कोणाच ताकद नाही अनिल देशमुख एखादी कमेंट सोडाव कमेंट कोण सोशल मीडियावर तिघळ पोरायला कोण विचारतो शेमड्या पोरांना सोशल मीडियावर जे लिहितात ना ते तिघळ आणि शेमड्या असतात एखाद्या महिलेला वाईट वाटत म्हणतात ना ते सावित्रीची लेख आहे ती एक जिजाऊची लेख आहे जे कोणी असं म्हणत असेल ना ते त्याच्या बायला आणि त्याच्या